नांदेड स्थानिक पोलिसांनी लावला मोठ्या चोरीचा छडा नांदेड शहरात असलेल्या उच्च सोसायटीपैकी एक पद्मजा सिटीमध्ये काही दिवसांपूर्वी डॉक्टर बन्सल यांच्या घरी चोरी झाली होती जवळपास तीस लाख रुपये रोख रक्कम व चौदा तोळे सोने चोरट्यांनी पळवले होते या यासंदर्भात नांदेड पोलिसांनी तीन आरोपीला अटक केली आहे तीन चोरांकडे रोख रक्कम अकरा लाख रुपये व चौदा तोळे सोने पोलिसांनी हस्तगत केले आहे नांदेड शहरामध्ये पोलीस स्टेशन ना नांदेड ग्रामीण हद्दीमध्ये पद्मजा सिटी येथे दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता त्यामध्ये एकूण चोवीस पॉईंट पन्नास तोळे सोनं आणि तीस लाख रुपये नगदी अशी चोरी गेली होती सदर गुन्हा हा चे जे मालक होते घरमालक डॉक्टर बन्सल हे दिनांक दहा रोजी हे त्यांच्या गावाकडे गेले होते आणि ते परत वीस तारखेला येणार होते है। त्या दरम्यान चौदा तारखेला दर आम्हाला सकाळी अशी माहिती मिळाली की अशी जी घरफोडी झालेली आहे आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचे सर्व एल सी बीची टीम ग्रामीण पोलीस स्टेशनचे सगळे डी बीची टीम आणि पोलीस स्टेशनचे क पथक हे सर्व घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी केली तर डॉक्टर बन्सल हे दहा तारखेला गेले होते तर दहाच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी सर्व फुटेज वगैरे बघितले पण कुठलंही फुटेज किंवा कुठलीही माहिती मिळाली नाही आणि ही घटना चौदा तारखेला आम्हाला स लक्षात आली त्यामुळं दहा ते चौदा ह्या दरम्यान ही घटना कधी झाली हे नेमकं आम्हाला प्राथमिकदृष्ट्या जेव्हा आम्ही तपास केलो त्या तेव्हा लक्षात आली नाही आणि त्यानंतर आम्ही सर्व पद्मच्या सिटीमधले फुटेज तसेच रोडवरचे फुटेज त्या ठिकाणचं सर्व इतर टेक्निकल डाटा सर्व घेतल्यानंतर तरी पण आम्हाला या ठिकाणी कुठलीही अशी माहिती मिळाली नाही जेणेकरून आम्ही त्या दिशेने तपास करणार त्यानंतर आम्हाला काल एक इन्फॉर्मेशन मिळाली की अशाश्य ह्या गुन्ह्यामधले आरोपी की जे यांच्याकडे पैसा असल्याची माहिती त्यांना होती माहितीकारांना तर त्यांनी आम्हाला माहिती दिली त्या माहितीवर आम्ही ह्या गुन्ह्यातील आरोपी यांना उचलल्यानंतर त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी गुन्ह्यातली कबुली दिली आणि त्यांच्याकडून आपण एकूण या गुन्ह्यामध्ये आपण तीन आरोपी अटक केलेले आहे शेख शफी शेख बिल्डर दुसरा आरोपी आहे शेख आमेर उर्फ इडी अमू आणि तिसरा आरोपी आहे नंदकिशोर देवसरकर हा उमरखेड तिकड त्या साईडचा राहणारा आहे आणि इतर दोन दोन आरोपी आहेत ते नांदेड जिल्ह्यातले आहेत तर यांच्याकडून एकूण आम्हाला अकरा लाख सदतीस हजार रुपये नगदी आणि चौदा पॉईंट पाच तोळे सोनं असा एकूण अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल आम्ही त्या त्यांच्याकडून जप्त केलेला आहे आणि तसेच ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी जे गाडीचा फोर व्हीलरचा वापर केला होता ती पण गाडी आम्ही जप्त केलेली आहे आरोपीला कुठून पकडला आणि किती आरोपी आहेत सध्या तीन आरोपी आहेत आपल्याला ह्या नांदेडमध्येच माहिती मिळाली होती की हे आरोपी म्हणजे यांचे जे फोर व्हीलर आहे त्यामध्ये ते हे केलेलं आहे आणि हे मुद्देमाल पण त्यांच्याकडून मिळाला आणि दुसरा जो आरोपी आहे तो घरी होता घरून आम्ही त्याच्यावर रिक्वड केलेला आहे महिलांना पण आपण ताब्यात घेतलं होतं एका हा सदर गुन्ह्यांमध्ये ही महिला आहे ती ह्यांच्या अगोदरच्या एका गुन्ह्यामध्ये संपर्कात होती त्यांच्या म्हणून आम्हाला डाऊट होतं की ती पण ह्या गुन्ह्यामध्ये आरोपी असेल आणि त्यामुळं आम्ही तिना त्यांना इथं आणून म्हणजे नोटीस देऊन बोलवलं बोलून आम्ही चौकशी पण केलेली आहे तर सध्या ह्या गुन्ह्यामध्ये त्यांचा काही सहभाग दिसून येत नाही जर भविष्यामध्ये जर अजून याच्यामधले दोन आरोपी फरार आहेत त्यांना त्यांच्याकडून जर इतर काही माहिती मिळाली तर आपण त्यांना नक्कीच आपण गुन्ह्यात आरोप